आज 1 जानेवारी तर पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर SMS देखील शेतकऱ्यांना सुटलेले आहे. नवीन वर्षानिमित्त पीक विमा वाटप सर्व शेतकरी बांधवांच्या व सर्व जिल्ह्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तुम्ही तपासा. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज 1 जानेवारीपासून पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर 50,000 रुपये जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होत आहे. ही बातमी पीक विमा योजना राज्य सरकार त्याचप्रमाणे केंद्र सरकार जे की यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना डायरेक्ट DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांना SMS देखील सुटलेले आहे. तर आता dear customer DBT government payment जे की 50,000 रुपये जे की क्रेडिट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वांनाच इथं पैसे तर मिळणार नाही. नुकसान, क्षेत्रफळ, पिकावर हे भरपाई इथं अवलंबून राहणार आहे. आता यामध्ये काही शेतकऱ्यांना 5,000 मिळणार, काही शेतकऱ्यांना 12, काही शेतकऱ्यांना 25. तर ज्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे तर अशा शेतकऱ्यांना 50,000 रुपये इथं भरपाई दिल्या जाणार आहे. तर काय सरासरी 17,000 रुपये या हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे इथं मिळत आहे. तर आता यामध्ये नुकसान भरपाई हे त्यांच्या टक्केवारीनुसार, कॅटेगरीनुसार आणि पिकाचं क्षेत्रफळानुसार यावर अवलंबून आहे. तर कोणाला पैसे तर मिळत आहे ते आपण इथं पाहणार आहे. ज्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यामध्ये जर तुम्हाला 2023चा असेल, 24चा असेल, आता जो काही 25 चालू आहे याचा पीक विमा मिळालेला नसेल तर जर तुम्ही पीक विमा भरलेला असणे आवश्यक आहे. त्यानंतर नुकसान भरपाई पूर्ण म्हणजे सर्वे झालेले असणे आवश्यक आहे. बँक खाते आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. तुमचा जिल्हा मंजूर यादीत असणे आवश्यक आहे. तर आता यामध्ये जे काही बरेचसे महत्त्वाचे पॉईंट आहे, यामध्ये तुमचे सर्वे झालेले असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं यादीमध्ये नाव असणे आवश्यक आहे. पीक विमा भरलेला आहे, ई पीक पाहणी केलेली, तक्रार केलेली असणे आवश्यक आहे. पैसे न मिळणारे, तर यामध्ये आता पैसे कोणाला इथं मिळणार नाही. यामध्ये पीक विमा न भरलेले शेतकरी, आधार लिंक नाही, फॉर्ममध्ये काही चुकी झालेली आहे. तर आता 50,000ची जे काही रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून क्रॉप इन्शुरन्स 2026 तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर येत आहे. या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. तर यामध्ये अहमदनगर जे की इथं प्रतीक्षेमध्ये आहे, अकोल्यामध्ये वाटप इथं सुरू झालेले आहे, अमरावतीमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर या जिल्ह्यात लवकरच इथं पीक विम्याची रक्कम इथं जमा केल्या जाईल. तर अहमदनगरमध्ये इथं जे काही पेंडिंग आहे, अकोल्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे, अमरावतीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं काय आहे पेंडिंग आहे, टाईम लागणार आहे. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. भंडारामध्ये सुद्धा प्रतीक्षेतच आहे. बुलढाणामध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. चंद्रपूरमध्ये इथं पेंडिंग आहे. धुळेमध्ये सुद्धा इथं पेंडिंग आहे. लातूरमध्ये सुद्धा इथं पेंडिंग आहे. तर आता यामध्ये आपण अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, त्यानंतर चंद्रपूर झाल्याच्यानंतर धुळे, त्यानंतर आपलं जो काही जिल्हा आहे त्यामध्ये मुंबई उपनगर, मुंबई शहर, तर हे देखील जिल्हे पेंडिंगच आहे. लातूरमध्ये वाटप सुरू झालेले आहे. त्यानंतर इथे कोल्हापूरमध्ये काय आहे, पेंडिंगच आहे. जालन्यामध्ये सुद्धा पेंडिंग आहे. हिंगोली आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहे. गोंदियामध्ये सुद्धा पेंडिंग आहे. गडचिरोलीमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. धुळेमध्ये सुद्धा इथं पेंडिंग आहे. तर पेंडिंग जिल्ह्यात लवकरच पीक विम्याची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं येणार आहे. नंतर जे ते आपल्या यामध्ये नागपूरसुद्धा इथं पेंडिंग आहे. नांदेडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. नाशिकमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. धाराशिव, उस्मानाबाद हे सुद्धा पेंडिंग आहे. पालघरमध्ये सुद्धा पेंडिंग आहे. परभणीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. पुणेमध्ये पेंडिंग आहे. रायगडमध्ये पेंडिंग आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा इथं पेंडिंग आहे. त्यानंतर इथं आपले जिल्हे जे की यामध्ये रायगडपर्यंत आपण आलो होतो, तर यामध्ये आता वाशिममध्ये वाटप सुरू झालेलं आहे. यवतमाळमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर जे की आपल्या इथे वर्धामध्ये पेंडिंग आहे, ठाणेमध्ये पेंडिंग आहे, कोल्हापूर पेंडिंग, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रायगड, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, तर हे जिल्हे काय बरेचसे जिल्ह्यामध्ये पेंडिंग आहे. आता पेंडिंग जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यात लवकरच पैसे इथं जमा होणार आहे. तर आज 1 जानेवारीपासून DBTच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. एकाच दिवशी पैसे येणार नाहीत, टप्प्याटप्प्याने जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार व गावाप्रमाणे इथं टप्प्याटप्प्याने पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं येणार आहे. तर आता जी काही 50,000ची जी काही भरपाई इथं मिळत आहे, कमी नुकसान जर असेल तर यामध्ये 2 ते 5,000 रुपये, मध्यम नुकसान जर असेल तर 10 ते 25,000 रुपये, जास्त जर नुकसान असेल तर 30 ते 50,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांना भरपाई इथं दिले जाते. तर आज जे काही सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, तर आता 2026, तर आता यामध्ये पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा भरलेला असलेले शेतकरी, सर्वे पूर्ण झालेले, आधार लिंक असलेले, यादीत नाव असलेले, तर अशांच्या खात्यामध्ये थेट 50,000 रुपये इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जे ते आपल्या यामध्ये पैसे का लागतात, आधार लिंक नसते, IFSC code चुकीचा राहते, अर्जात काही चूक राहते, सर्वे त्यांचे अपूर्ण राहते, तर अशांमुळे यांचे जे काही पैसे आहेत तिथं अडकले जाते. तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्यांचे सर्वे पूर्ण झालेले आहेत, तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000ची जी काही रक्कम आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता 50,000 कोणाला इथं मिळत आहे. त्यानंतर 50,000 इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्याने पीक विमा भरलेला आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, तक्रारसुद्धा केलेली आहे, त्यांचा अप्रूव्हल आहे, आधार लिंक आहे, तर अशांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये 50,000 रुपये आले की नाही. तर आता यामध्ये जे की 1 जानेवारीपासून सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये पैसे ते येत आहे. जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, गावानुसार पैसे ते येत आहे. SMSद्वारे सुद्धा तुम्ही इथून चेक करून घ्या. 50,000 रुपये जे की तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आता शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, ज्यांचे सर्वे झालेले आहेत तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 50,000ची रक्कम जमा होण्यास सुरुवात. तर आता तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन त्याच्यात चेक करू शकता. तर तुम्हाला SMSद्वारे सुद्धा कळवण्यात येईल की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. लगेच खाते तपासा, खात्यामध्ये पैसे आले.